नंदुरबार जिल्ह्यातील रस्ता सुरक्षा अभियानाचा शुभारंभ आज मोटार वाहन निरीक्षक अतुल चव्हाण यांनी हिरवी झेंडी दाखवून केले. यावेळी शहरातील विविध भागातून विद्यार्थ्यांनी रस्ता सुरक्षा अभियानाबाबत घोषवाक्य बोलून प्रचार फेरीद्वारे जनजागृती केली. विश्राम काका पाटील शैक्षणिक संकुलातील शेठ व्ही के शाह विद्यामंदिर आणि कैलासवासी सौ जी एफ पाटील कनिष्ठ महाविद्यालयात विद्यार्थ्यांना आणि त्यांना मार्फत कुटुंबातील रिपीट विश्राम काका पाटील शैक्षणिक संकुलातील शेठ व्ही के शाह विद्यामंदिर आणि कैलासवासी सौ जी एफ पाटील कनिष्ठ महाविद्यालयात विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या मार्फत कुटुंबातील लोकांनी रस्त्यावर वाहन कसे चालवायचे याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी मोटार वाहन निरीक्षक अतुल चव्हाण, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक मनोज लोणारे, महाविद्यालयाचे प्राचार्य I D Patel, उपप्राचार्य एस जे पटेल, उपमुख्याध्यापक एस आर जाधव, पर्यवेक्षक C G Patil, V D Chaudhari, V E Jaware आदी उपस्थित होते. यावेळी शैक्षणिक संकुलातील मुख्य प्रवेशद्वारापासून रस्ता सुरक्षा अभियान प्रचार फेरीस प्रारंभ करण्यात आला. दोंडाईचा रोड, पंचायत समिती, महात्मा ज्योतिबा फुले चौक, बसस्थानक आणि जुने तहसील कार्यालय, नगरपालिका, municipal high school, H D F C bank मार्गे प्रचार फेरीचा समारोप शाळेत करण्यात आला. यावेळी मोटार वाहन निरीक्षक अतुल चव्हाण यांनी सांगितले की मोटरसायकलपासून तर भले मोठे ट्रक, ट्रॉला चालवताना नियमांचे पालन होत नसल्याने अपघाताचे प्रमाण दिवसागणिक वाढत आहे. यात ग्रामीण भागात अपघात संख्या वाढली आहे. रस्त्यावरील अपघात हा कसा थांबवता येईल याकरता उपप्रादेशिक परिवहन कार्यालय मार्फत अभियान राबवण्यात आले आहे.
नमस्कार, मी अतुल रमेश चव्हाण, मोटर वाहन निरीक्षक, उपप्रादेशिक परिवहन कार्यालय, नंदुरबार. आज आम्ही रस्ता सुरक्षा अभियानाच्या अंतर्गत विकास महाविद्यालय आणि उपप्रादेशिक परिवहन कार्यालय नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही आज शहादा तालुक्यामध्ये, या शहादा शहरामध्ये एक रॅली काढलेली आहे की त्या रॅलीमध्ये लोकांपर्यंत एक छोटासा चांगला असा मेसेज आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत की रस्त्यावर वाहन चालवताना आपण कुठल्या पद्धतीने काळजी घेणं अपेक्षित आहे आणि त्या अनुषंगाने आपण लहान मुलांकडनं आपण हा मेसेज आपण वडीलधाऱ्या लोकांपर्यंत तो मेसेज पोहोचवतोय की जेणेकरून जर लहान मुलांपर्यंत जर हा मेसेज पर्कोलेट झाला तर ती मुलं घरी जाऊन त्यांच्या आईला, वडिलांना किंवा त्यांच्या घरामध्ये जी वाहनं चालवत असतात अशा अशांना मोठ्या वडीलधाऱ्या लोकांना नेहमीच सांगतील की बाबा, तुम्ही घरातनं निघताना हेल्मेट घेतल्याशिवाय वाहन चालवू नका. ही गोष्ट आम्ही लहान मुलांपर्यंत पोहोचवतो. याचं कारणच आहे की रुरल एरियामध्ये बऱ्यापैकी अपघाताचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे.
त्या अनुषंगाने लोकांमध्ये अवेअरनेस क्रिएट करण्याच्या उद्देशानं आम्ही विकास महाविद्यालय आणि उपप्रादेशिक परिवहन कार्यालय नंदुरबार यांच्या मार्फत ही रॅली काढलेली आहे. याचा उद्देशच तो आहे की जेणेकरून रस्त्यावर होणारा अपघात हा आम्हाला कसा थांबवता येईल आणि एक सुरक्षित नागरिक किंवा एक सुरक्षित असा चांगला वाहन चालक कसा घडवता येईल या उद्देशानं ही जनजागृती मोहीम आम्ही राबवलेली आहे.
नमस्कार, मी प्राचार्य I D Patel, Sheth V K Shah Vidya Mandir व कनिष्ठ महाविद्यालय शहादा. आज आमच्या या संकुलामध्ये नंदुरबार जिल्हा या ठिकाणी नंदुरबार जिल्ह्याचे प्रमुख आर टी ओ मान्य श्री अतुल चव्हाण साहेब यांनी विद्यार्थ्यांमध्ये आणि लोकांमध्ये रस्ता सुरक्षा संदर्भात जनजागृती व्हावी याच्याकरता आमच्या शाळेमध्ये त्यांनी येऊन मार्गदर्शन केलं आणि विद्यार्थ्यांना आणि लोकांना जागरूक करण्यासाठी रॅलीच्या माध्यमातून तो संदेश देण्याचा प्रयत्न केला. आपण दैनंदिन धावपळीच्या जीवनामध्ये बघतो आहोत की आज दररोज अपघाताचे प्रमाण वाढलेलं आहे आणि हे अपघाताचे प्रमाण वाढण्याचे मुख्य कारण म्हणजे मुलांमध्ये किंवा लोकांमध्ये ती जागृती नाही की नियम नियम कसे पाळावे, रस गाडी चालवत असताना आपण कोणत्या बाजूने आपली गाडी चालवली पाहिजे, कुठे गाडी थांबवली पाहिजे, कोणाला अगोदर जाऊ दिलं पाहिजे, या सर्व गोष्टी पालन करत नाही. तसंच या निमित्ताने हेल्मेट सुर हेल्मेट जर आपण वापरलं तर त्याच्याने आपल्या आपली कशी सुरक्षा होते याचा सुद्धा संदेश लोकांपर्यंत पोहोचतो. आणि हे सर्व करण्यासाठी साहेबांनी इथे येऊन आमच्या शाळेला, शाळेतील विद्यार्थ्यांना हे मार्गदर्शन केलं. खरोखर मी शाळेच्या वतीने आणि आमची संस्था, या संस्थेचे प्रमुख आदरणीय तात्यासाहेब यांच्या प्रेरणेने हे सर्व काही होत असतं, तर त्यांच्यातर्फे शासनाचे आणि साहेबांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
Salauddin Lohar, fast twenty four news, Shahada, Nandurbar.